दर्शक हो नमस्कार. Solapur Timesच्या या स्पेशल रिपोर्टमध्ये आपल्या सर्वांचं आम्ही स्वागत करतोय. खरं तर आज आपण या ठिकाणी तरटगाव या गावामध्ये आहोत आणि या ठिकाणी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर विविध शैक्षणिक उपक्रम पार पाडले जातोय. आज या ठिकाणी रंगभरण स्पर्धा या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती आणि अतिशय चांगला प्रतिसाद त्या स्पर्धेला मिळालेला आहे. खरं तर ज्या समाजात आपण राहतो त्या समाजासाठी आपण काहीतरी देणं लागतो या विचाराने अनेक ठिकाणी असे सामाजिक उपक्रम सध्या पाहायला मिळतात आणि आज त्याचाच एक भाग म्हणून या ठिकाणी आम्ही आलो होतो. एकंदरीत आयोजक आहेत, आयोजकांपैकी इंजिनियर सोमनाथ दावणे सर आपल्यासोबत आहेत. सर नमस्कार, काय सांगाल?
नमस्कार, नमस्कार.
एकंदरीत कशा पद्धतीने बघताय या कार्यक्रमाकडे?
आज जर तुम्ही पाहिलं असेल तर सनराईज क्लासेस, इंजिनियर सोमनाथ दावणे युवा मंच आणि सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ तरटगाव यांच्या संयुक्त विद्यमाने आपण एक गणेश उत्सव एक कसा वेगळ्या पद्धतीने साजरा करू शकतो, तर ह्या आशयाने आम्ही काय केलं की बाबा वेगवेगळ्या स्पर्धा ठेवल्या, जे की शालेय विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळेल आणि एक त्या कलेच्या माध्यमातून समाजामध्ये एक चांगला मेसेज जाईल की रंगभरण स्पर्धा असतील तर त्याचे विषय काय ठेवायचे, तर त्याचे आम्ही रंगभरणचे विषय वृक्षारोपण ठेवलेत, महाराज बसलेत, छत्रपती शिवाजी महाराज बसलेत आणि त्यांच्यासमोर त्यांचे मावळे बसलेत, त्यांना ते आदेश करतात आहे, तर ते स्वराज्याचा संदेश देतात आहे की स्वराज्य आपलं कसं असलं पाहिजे. तर अशा आशयाचं चित्र आहे. मुलांना तिरंगा, आपला जो राष्ट्रध्वज आहे तिरंगा, तर त्या तिरंग्याचं महत्त्व कळावं त्यासाठी आपण तो तिरंगा चित्र ठेवलेला आहे. आणि त्याच्यातून बाकीच्या विद्यार्थ्यांसाठी निसर्गावरती प्रेम केलं पाहिजे आणि निसर्ग जपला पाहिजे म्हणून आपण निसर्ग चित्र ठेवलेलं आहे. तर आज आम्ही आव्हान केलं होतं की अशा अशा स्पर्धा आहेत म्हणून तुम्ही आज बघितलं असेल, आम्ही अशा ह्या प्रकारे असं एक सर्व परीक्षांचं एक वेळापत्रक तयार केलं होतं आणि त्याची आज पहिली स्पर्धा होती, म्हणजे 24/8 म्हणजे आज रविवारी पहिली स्पर्धा होती. आम्ही काय केलंय ते एकत्रित सगळ्यांच्या स्पर्धा एकमेकांसोबत, म्हणजे दुसरी तिसरीच्या मुलांची स्पर्धा नववी दहावी सोबत होऊ शकत नाही, म्हणून आम्ही एक 5 प्रकारचे गट तयार केले. त्याच्यामध्ये पहिली, दुसरी, तिसरी, चौथी असे एक जोडी जोडीचे गट केले आणि त्यांना तसे पेपर दिले आणि तसे ते त्यांच्या त्यानुसार त्यांची त्यांची स्पर्धा त्या गटात होईल. तर इथून येणाऱ्या काळामध्ये पण आम्ही अशा स्पर्धा ठेवलेल्या आहेत. त्याच्यामध्ये इको फ्रेंडली गणेश मूर्ती बनवणे आहे. इको फ्रेंडली गणेश मूर्ती का बनवायची आहे, तर आपण बघत असेल की प्रदूषण, आपण ज्या गणेश मूर्ती विसर्जन करतो आणि त्याच्यातून होणारं जे प्रदूषण आहे नद्यांमध्ये, तलावांमध्ये, तर ते कुठेतरी थोडंसं प्रमाणामध्ये कमी झालं पाहिजे ह्या आशयाने एक बाबा इको फ्रेंडली गणपती म्हणजे काय, मातीपासून, चिखलापासून, झाडांच्या काड्यांपासून, असं जे काही निसर्गामध्ये, निसर्गाच्या सानिध्यात जे मिळणाऱ्या गोष्टी आहेत, तर त्या गोष्टींपासून आपण गणेश मूर्ती कशी बनवायची आणि ती आपल्या घरामध्ये स्थापन करायची. म्हणजे आता येणाऱ्या काळामध्ये 27 तारखेला आपली गणेश मूर्ती स्थापना होती तर त्या दिवशी आपण काय करतोय, तो चिखलाचा गणपती बनवायचा आणि तोच आपल्या घरामध्ये आम्ही इकडे त्याचा फोटो काढणार आहेत, परीक्षण घेणार, त्याचे फोटो काढून ठेवणार आम्ही आपले, आणि तुम्ही तोच गणेश मूर्ती तुमच्या घरामध्ये बसवायचा आहे. मग जेणेकरून याच्यामध्ये काय होईल की शालेय विद्यार्थ्यांनी एक 200-300 रुपयाचा गणपती खरेदी करायच्या ऐवजी मग एक पालकांना सहकार्य पण होईल आणि एक आपण इको फ्रेंडली म्हणजे एक निसर्गाचा पर्यावरणपूरक पण विषय आहे, तर त्या संदर्भात तो विषय ठेवलेला आहे.
पर्यावरणपूरक पण आहे.
त्याच्यानंतर आपण एक रांगोळी स्पर्धा आहे, म्हणजे आता जसं की गणेशाचं आगमन होत आहे आणि गणेशाच्या आगमनाला आपण काय करतो, सगळं स्वच्छता करतो, गणेश मूर्ती बसवतो, सार्वजनिक ठिकाणी करतो, घरी करतो, तर आणि आपण रांगोळ्या घालतो. तर सगळ्या सर्वच विद्यार्थ्यांसाठी आणि महिलांसाठी सुद्धा खुला ठेवला की तुम्ही बाबा गणेशाचं स्वागत करत असताना त्याच्यामध्ये रांगोळीमध्ये तुम्ही संदेश द्यायचा की त्याच्यामध्ये शिक्षणासाठी संदेश असेल, त्याच्यामध्ये निसर्गासाठी संदेश असेल, वृक्षारोपण आहे, स्वच्छ भारत अभियान आहे, अशा प्रकारच्या तुम्ही रांगोळ्या काढायच्या. त्याच्यानंतर आपण मेहंदी स्पर्धा ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण नंतर चित्रकला म्हणजे चित्र काढायचे आहेत स्वतः, तर त्या चित्रकलेचे विषय आपण काय ठेवलेत मुलांसाठी, फुलदाणी ठेवली आहे, फुगेवाला आहे, पुन्हा गणपतीचं चित्र काढायचं आहे आणि वृक्षारोपण करणारी मुले, म्हणजे मुलांमध्ये बाबा नुसतं चित्राच्या माध्यमातून सुद्धा त्यांना एक मेसेज गेला, त्यांना वाटलं पाहिजे की आपण वृक्षारोपण केलं पाहिजे. त्याच्यानंतर स्वच्छ भारत अभियान आहे, तर लहान मुलांमध्ये हा एक संदेश गेला पाहिजे की स्वच्छ भारत अभियान, तर ही मुलं चित्र काढत असतात, त्या चित्रातून स्वच्छता, झाडू मारणारी मुले असतील, स्वच्छता अभियान चालू आहे, तर हे सगळं चित्राच्या माध्यमातून एक सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि शेवटच्या दिवशी आम्ही काय करतोय, तर मुलांना बाबा आता जसे की आपले थोर पुरुष आहेत, माता सावित्री आहे, माता रमाई आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, छत्रपती शिवाजी महाराज आहेत, शाहू महाराज आहेत, तर महात्मा फुले आहेत, तर ह्या सगळ्या महापुरुषांचं किंवा अजून तुम्हाला काय वेगळं वाटलं तर त्या ह्याच्यामध्ये तुम्ही त्यांचा पोशाख धारण करायचा आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही सांगायचं आहे की मी आज काय बनलोय आणि मी कोण आहे. तुमच्या पोशाखावरून तर ओळखूच येणार आहे. तर आपल्याला एक आपल्या महापुरुषांचे विचार समाजामध्ये कसे रुजवले जातील, तर ह्या आशयाने आपण तसं एक फॅन्सी ड्रेस म्हणून त्याला नाव दिलेलं आहे. तर त्याच्यामध्ये बरेचसे आपली संस्कृती बाहेर येणार आहे, मराठमोळी संस्कृती त्याच्यातून दिसणार आहे, थोर पुरुषांना आपण दाखवू शकणार आहे. तर अशा आशयाने ह्या सगळ्या सर्व स्पर्धा ठेवलेल्या आहेत. आता येणाऱ्या बऱ्याचशा तुम्ही बघताय गणेशोत्सवामध्ये आपण बऱ्याचशा ठिकाणी काही वेगळ्या प्रकारे साजरा करतात. तर आम्ही म्हणलं बाबा आमचं छोटंसं गाव आहे तरटगाव आणि आमचे क्लासेस आणि इंजिनियर सोमनाथ दावणे युवा मंच या सर्वच त्यांच्या कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांच्या विचारविनिमयाने आम्ही ह्या अशा स्पर्धा ठेवलेल्या आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये आज पहिली झाली असे एकूण 5 स्पर्धा आहेत. तर आम्ही सगळ्यांनाच इतर विद्यार्थ्यांना आणि पालकांना आवाहन करतो की बाकीच्या 5 स्पर्धांमध्ये सुद्धा तुमच्या विद्यार्थ्याचा फोन करून रजिस्ट्रेशन करून तुम्ही याच्यामध्ये सहभाग नोंदवा, जेणेकरून आपण काहीतरी एक चांगला संदेश देऊ आणि एक वेगळ्या प्रकारे गणेशोत्सव कसा साजरा करतील याच्याकडे आपण जास्त भर देऊयात.
खरं तर या सर्व स्पर्धामध्ये कामती आणि तिरे परिसरातील सर्व विद्यार्थी आहेतच, इतर सोलापूर असेल किंवा इतर मोहोळ तालुक्यातील इतर गावांमधून त्यांना पण संधी आहे.
हो, आता आम्ही काय केलं होतं, कसं होतं, विद्यार्थी कधी कधी स्वतः ये जा करतात आहे, मग त्यांना पालकांना आणायची सोय वगैरे नसते, म्हणून आम्ही थोडंसं जे दूरवरून येणार आहेत तर त्या दूरवरून येणाऱ्या पालकांना सगळ्यांनाच आवाहन करतो आम्ही, जर तुम्ही विद्यार्थ्यांना आमच्या तरडगावपर्यंत जर पोहोचवायची सोय करत असाल किंवा तुम्ही स्वतः घेऊन येत असाल तर 100% संबंध जिल्ह्यामधून कुणालाही सगळ्यांना आम्ही प्रवेश देतो या स्पर्धेसाठी, कारण की स्पर्धेचे विषय चांगले आहेत. तुम्ही भरभरून तुमच्या विद्यार्थ्यांना खरंच या स्पर्धेपर्यंत पोहोचवा थोडासा वेळ काढून. आणि ह्या सगळ्या शालेय सुट्ट्या जेव्हा आहेत तेव्हा स्पर्धा आपण अरेंज केलेत. शाळा सोडून किंवा शाळेच्या वेळामध्ये आपण कुठलीही स्पर्धा ठेवली नाही, सर्व सुट्ट्या बघूनच या स्पर्धा ठेवलेल्या आहेत. आम्ही असं आवाहन करतो की संबंध मोहोळ तालुका असेल, उत्तर सोलापूर असेल आणि शहरामध्ये तर ज्यांना ज्यांना ह्या स्पर्धेमध्ये सहभाग व्हायचा आहे त्याच्यावरती एक क्रमांक दिलेला आहे. आम्ही आता आमच्या फेसबुकला गेलं तरी दिसेल तुम्हाला, युट्यूबवरती दिसेल, आम्ही संपर्क क्रमांक दिलेले आहेत. त्या क्रमांकावरती तुम्ही आपले नाव नोंदवू शकता. अगदी माफक फी आहे, 50 रुपये प्रवेश फी ठेवून आपण हे घेतलेले आहेत. आणि ह्या स्पर्धांमध्ये आपण ह्या स्पर्धा घेतल्यानंतर जेव्हा ह्यांचे कलागुणांना वाव देण्यासाठी आपण घेतलेत तर ह्या कला कुठं चेक करायचं, तर आजूबाजूच्या आपल्या ज्या सगळ्या नामांकित शाळा आहेत त्याचे जे चित्रकला शिक्षक आहेत किंवा कला शिक्षक आहेत तर ह्या शिक्षकांकडे आपण हे चेक करायला देतो आणि तिथून ते नंबर काढले जाणार आहेत. आणि दुसरी गोष्ट, 5 सप्टेंबर रोजी शिक्षक दिन आहे, तर त्या शिक्षक दिना दिवशी आम्ही वक्तृत्व स्पर्धा ठेवली आहे मुलांना, जेणेकरून माझा शिक्षक म्हणजे त्या दिवशी शिक्षकांना आपण एक शुभेच्छा पर देण्यासाठी, आता आमच्या इथे गोडबोले प्रशालेचे माऊली सर आलेले आहेत, तर आम्ही एक 5 सप्टेंबरला शिक्षकांना काय आपण देऊ शकतो, तर आम्ही तुमच्यासाठी 2 शब्द बोलू इच्छितोय, तर आमचे विद्यार्थी बोलू इच्छित आहेत. तर त्या दिवशी शिक्षक दिना दिवशी वक्तृत्व स्पर्धेमध्ये मेन फोकस विषय हा माझा शिक्षक म्हणून ठेवलेला आहे. त्याच्यानंतर ज्यांनी पहिली शाळा मुलींसाठी खुली केली, ज्या पहिल्या महिला शिक्षिका झाल्या सावित्री माता, तर त्यांच्यासाठी विषय ठेवलेला आहे. आणि अनेक कोटी जणांची माता रमाई, तर त्या माता रमाईवरती सुद्धा विषय ठेवला. का तर माता रमाईने स्वतःच दागिने गहाण ठेवून मुलांना शिक्षण कसं दिलं जाईल ह्यासाठी प्रयत्न केला होता. तर अशा या थोर पुरुषांच्या आणि शिक्षकांवरती हे गुरु आहेत आपले सध्या चालूचे आणि ते आपले होऊन गेलेले गुरु आहेत, ज्याचे की शिकवण आपण आजपर्यंत विद्यार्थ्यांना खाली देतोय. तर ह्या आशयाने आपण ते वक्तृत्व स्पर्धा ठेवलेत आणि आपल्या भागातील शिक्षकांचा एक सन्मान सोहळा म्हणून आम्ही आमच्या क्लासेसतर्फे ठेवलेला आहे. तर असे या प्रकारचं आयोजन आहे. जास्तीत जास्त सामाजिक काम लोकांपर्यंत कसं पोहोचेल आणि सामाजिक संदेश कसा जाईल ह्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय.
आणि 6 तारखेला एकंदरीत सर्व स्पर्धेचं 6 तारखेला बक्षीस वितरण.
हो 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 शेवटच्या दिवशी आपण गणेश विसर्जन असतं, तर त्याच्या मॉर्निंगच्या सेशनमध्ये आपण काय करतोय, एक छोटासा कार्यक्रम घेतोय आणि या सगळ्या झालेल्या परीक्षकांनी जे काही त्यांचे नंबर काढलेले आहेत कलागुणांना वाव देऊन, तर त्या ह्याचं बक्षिसांचं वितरण हे 6 सप्टेंबर रोजी तरडगावमध्येच ठेवलेलं आहे. मान्यवरांच्या हस्ते त्यांना आम्ही एक प्रमाणपत्र देतोय.
सहभाग प्रमाणपत्र देतोय. क्रमांक आल्यानंतर आहेच आहे, पण सहभाग प्रमाणपत्र देतोय प्रत्येकाला आणि ज्यांचे क्रमांक आले त्यांना विशेष ट्रॉफी आहे. आणि त्याच्यानंतर जे मुलांना उत्तेजनार्थ काही देऊ शकतात तर त्यांना पण एक विशेष बक्षीस म्हणून आपण बक्षीस ठेवलेले आहेत. तर मी येणाऱ्या काळामध्ये आपल्या भागातील सर्वच विद्यार्थी आणि पालकांना आवाहन करतो की ही चांगली संधी आहे. आता शालेय जीवनामध्ये शालेय अभ्यासक्रम चालूच असतो, परंतु त्याच्या व्यतिरिक्त तुमच्या विद्यार्थ्याच्या याच्यामध्ये जे काही कलागुण आहेत त्यांना एक संधी मिळावी म्हणून आम्ही आमचा हा छोटासा प्रयत्न आहे. आम्ही हे फार हेतुपूर्वक केलंय की बाबा एक समाजामध्ये विद्यार्थ्यांमध्ये एक वेगळ्या प्रकारे विचारधारा गेली पाहिजे. वृक्षारोपण असेल, महापुरुषांचे विचार असतील आणि स्वच्छ भारत मिशन असेल, स्वच्छता, पर्यावरण ह्या सगळ्या गोष्टीचा आम्ही एक कॉम्बो पॅक दिल्यासारखं ही एक स्पर्धा केलेली आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक वर्षी ह्या आमच्या गणेश उत्सवामध्ये ह्या स्पर्धा चालू राहतील, याच्यामध्ये काय वाद नाही. आता बऱ्याचशा सगळ्या शाळांमधून आम्हाला सहकार्य होतं की तुम्ही हे चांगले उपक्रम घेतायत, तर याच्यासाठी तुम्ही अजून चांगले कार्यक्रम घ्या. गेल्या काळामध्ये आम्ही 10वी आणि 12वी विद्यार्थ्यांना जेवढे काही गुणवंत विद्यार्थी होते त्यांचा सगळ्यांचा आम्ही सत्कार पण केलेला आहे. आणि त्या आशाने हे शालेय शिक्षण क्षेत्रामध्ये आमचं एक युवा मंचाचं नेहमी काम चालू असतं आणि ते आम्ही काम चालू ठेवणार.
निश्चितपणे आपल्यासोबत होते इंजिनियर सोमनाथ दावणे सर. खरं तर अशा उपक्रमांची ग्रामीण भागात देखील नितांत गरज असते आणि अशा पद्धतीचा उपक्रम खरंच कौतुकास्पद वाटतं. कॅमेरा पर्सन वैभवसह विजय पुजारी, Solapur Times, तरटगाव, सोलापूर.